नमस्कार मित्रांनो, PARIKSHA MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील संपूर्ण स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न घेणार आहोत. तर चला मग चालू करू. पहिला प्रश्न आहे, दरवर्षी जागतिक कडधान्य दिन कधी पाळला जातो? ऑप्शन तुमच्या समोर दिलेले आहेत, दहा फेब्रुवारी, नऊ फेब्रुवारी, आठ फेब्रुवारी आणि अकरा फेब्रुवारी. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, दहा फेब्रुवारी हा दिवस दरवर्षी जागतिक कडधान्य दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, अयुथया शहर कोणत्या देशात आहे? अयुथया शहर कोणत्या देशात आहे? ऑप्शन दिलेले आहेत. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, थायलंडमध्ये आहे. थायलंड या देशात अयुथया हे शहर आहे. पुढचा प्रश्न, लियानास म्हणजे काय? लियानास म्हणजे काय? ऑप्शन आहेत बांबूच्या नवीन जाती, वुडी वेलिंग वनस्पती, नव्याने सापडलेला लघुग्रह आणि आक्रमण तण. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, वुडी वेलिंग वनस्पती आहे. पुढचा प्रश्न, अगालेगा बेट कोणत्या देशात आहे? अगालेगा बेट कोणत्या देशात आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो मॉरिशसमध्ये अगालेगा बेट आहे. पुढचा प्रश्न, ओखला पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? ओखला पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन आहेत उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात आणि बिहार. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न, सीमा सुरक्षा दलाची पहिली महिला स्नायपर कोण बनली आहे? सीमा सुरक्षा दलाची पहिली महिला स्नायपर, तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, सुमन कुमारी. सुमन कुमारी या सीमा सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला स्नायपर बनल्या आहेत. पुढचा प्रश्न, ऑपरेशन रायझिंग सन खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ऑपरेशन रायझिंग सन, तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, परदेशी मूळ सोन्याची तस्करी. मूळ सोन्याची तस्करी परदेशी करणे याच्याशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, अमराबाद व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, तेलंगणा या राज्यामध्ये अमराबाद व्याघ्र प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न, मेक्सिकोचे आखात हा कोणत्या महासागराचा किरकोळ समुद्र आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, अटलांटिक महासागराचा किरकोळ समुद्र आहे मेक्सिकोचे आखात. पुढचा प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने इंटरनॅशनल वॉश कॉन्फरन्स दोन हजार चोवीस आयोजित केली होती? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, जलशक्ती मंत्रालयाने आयोजित केली होती इंटरनॅशनल वॉश कॉन कॉन्फरन्स दोन हजार चोवीस. पुढचा प्रश्न, तृष्णा मिशन कोणत्या दोन देशांमधील सहयोगी प्रकल्प आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, भारत आणि फ्रान्स या दोन देशांमधील सहयोगी प्रकल्प तृष्णा मिशन आहे. पुढचा प्रश्न, आंध्र प्रदेशच्या कोणत्या जिल्ह्यात नुकतेच ब्राह्मी शिलालेख सापडले आहेत? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, पालनाडू. पुढचा प्रश्न आहे, समो सामोस बेट कोणत्या देशाचा भाग आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, ग्रीस.